रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकसभा मतदारसंघात मोहोळ मतदारसंघ हा निर्णायक ठरतो. या विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार राजनजी पाटील साहेब हे मोठे मताधिक्य देत असतात. यावेळेस माजी आमदार राजन पाटील साहेब हे अजित पवार साहेबासोबत आहेत आणि त्यांची भूमिका या मतदारसंघात निर्णायक ठरणार आहे. प्रत्येक वेळेस गेल्या वेळेस सुशीलकुमार शिंदेंना देखील त्यांनी मताधिक्य दिले होते. यावेळेस अजितदादा हे भाजपाबरोबर असल्यामुळे साहेबांची काय भूमिका असेल? साहेब, काय आपली भूमिका असेल?
आमची भूमिका स्पष्टच आहे. जिथं अजितदादांनी पाठिंबा दिला आहे तो उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या विचाराचा हे न बघता त्याला आमची जी काही मतं असतील ते आमचे कार्यकर्ते 100% आमचे मतदार मतदान करतील, हीच आमची भूमिका.
काय तयारी आहे या निवडणुकीत? असं बोललं जातं की पाटील साहेब अजितदादाबरोबर येईल, पण काही कार्यकर्ते नाराज असल्याचं देखील बोललं जातं.
माझ्या तालुक्यातला कार्यकर्ता 50 वर्षापासून नाराज नाही आहे. मी तर त्या माझ्या वडिलापासूनच्या कार्यकर्त्यांची ती फळी आहे, त्यामुळे कुठलाही कार्यकर्ता नाराज नाही, कुठल्याही प्रकारचं तालुक्यामध्ये संशयाचं वातावरण नाही. आमची जी काही मतं असतील ती मोहोळ तालुक्यातील 100% मतं ही जी आमचा उमेदवार आहे राम सातपुते, त्यालाच आमचा पक्ष, आमचा पार्टी मतदान करणार आहे.
साहेब, पाठीमागच्या काही महिन्यापूर्वी सुशीलकुमार शिंदे साहेबांची आपली भेट झाली होती, त्याबाबत सुद्धा उलटसुलट चर्चा सुरू आहेत.
ते राज्याचे नेते आहेत, ते आपल्या जिल्ह्यातले मोठे नेते आहेत आणि त्यांचे आमचे स्नेहाचे संबंध आहेत. राजकारण आणि संबंध याच्यामध्ये गल्लत करू नका. राजकारण वेगळं, संबंध चांगले. त्या संबंध आमचे चांगले असल्यामुळं, आमचे कौटुंबिक संबंध असल्यामुळं ते माझ्या घरी आले होते सहज भेटायला.
साहेब, आपण या विधानसभा मतदारसंघातून जो पक्षश्रेष्ठींनी उमेदवार दिला तो आपण सातत्यानं निवडून देत आहात, परंतु आपल्याकडे पक्षश्रेष्ठींचं दुर्लक्ष होताना दिसते. आपल्याला विधान परिषदे देखील देताना दिसत नाहीत.
मी राजकारण करतो ते सत्तेसाठी आणि संपत्तीत नाही, नंबर 1. मी राजकारण करतो, मी आहे पाटील, मी आहे खानदानी पाटील.
त्यामुळं नुसतं नाव लावलेला पाटील नव्हे. त्यामुळं माझ्या घरी 3 पिढ्याचं राजकीय वारसा आहे. 3 पिढ्यांचे कार्यकर्त्यांचे, लोकांचे आमचे संबंध आहेत आणि त्या संबंधातून लोकांचे प्रश्न सुटावे याच्यासाठी मी राजकारण करतो, सत्तेसाठी अजिबात नाही.
साहेब, आपली आणि राम सातपुते साहेबांची देखील भेट झाली, काय चर्चा झाली?
नाही, काही नाही. त्यांना तिकीट मिळालं. तालुक्यातला राष्ट्रवादी काँग्रेसचा मी कार्यकर्ता म्हणून करता माझ्या येऊन घरी भेटले, मी त्यांचा सत्कार केला आणि त्यांना मी शब्द दिला की आम्ही तत्विक राजकारण करणारी माणसं आहोत, आम्ही दिलेला शब्द तंतोतंत पाळणारी माणसं आहोत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, माझ्यासह आमचे कार्यकर्ते आणि आमचे मतदार हे तुमच्या पाठीमागे उभा राहतील.
साहेब, आपली या मोहोळ विधानसभा मतदारसंघात विकास कामाबाबत निर्णायक भूमिका राहिली, महत्त्वाची भूमिका राहिली. जे काय खासदार साहेब आता निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडून मी त्यांना 3 अपेक्षा मानलेल्या आहेत. एक तर आमचं अनगरसह 10 गावाच्या शेतीच्या पाण्याचे प्रस्ताव मंत्रालयामध्ये आहे, त्याला मंजुरी तुम्ही द्या. दुसरा माझा प्रश्न आहे की भोगावती सीना जोड कालवा, ज्याचा उपयोग मोहोळ तालुक्याला, काही बार्शी तालुक्याला आणि उत्तर सोलापूर तालुक्याला होतो आहे, तो योजना कार्य लावा. तिसरा प्रश्न आहे की सीना नदीवर आणि भीमा नदीवर हे बॅरेज बंधारे मोठे बांधा. आणि चौथी आमची योजना आहे की शिरापूर उपसा जलसिंचन योजनेमधून शिरापूरचा काही भाग, मोरवंचीचा काही भाग आणि पलीकडचा उत्तर सोलापूरला एक 2 गावाचा भाग आहे, हा ओलिताखाली आणावा, अशा प्रकारची मागणी त्यांना केलेली आहे. ह्या चारही मागण्या फक्त माझ्या पूर्ण करा असं मी त्यांना सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की माझ्या परीनं मी राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून जितकी काही मदत करता येईल तेवढी मी मदत करण्याचा प्रयत्न करेन.
साहेब, आपण या लोकसभा मतदारसंघासाठी शरद बनसोडेची मागणी केली होती, त्यांना तिकीट देण्यात यावी केली होती का?
हा, शरद बनसोडे हे इथले माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळं त्यांना तिकीट मिळालं असतं तरीसुद्धा मला आनंदच झाला असता, परंतु दुर्दैवाने त्यांना तिकीट मिळालं नाही. जरी नसलं तिकीट मिळालं तरी आत्ताचे राम सातपुते हे सुद्धा चांगला ॲक्टिव्ह तरुण होतकरू कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातला आहे, सामान्य कुटुंबातली त्यांना जाण असणार आहे, त्यामुळे नक्कीच त्याच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास होईल असं माझा विश्वास आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी या लोकसभा मतदारसंघात काम केलं नसल्याचं मतदारातून बोललं जातंय, त्याकडे कसं बघताय?
आता कसं आहे माहिती आहे का, आमदार खासदार हे दोन्ही वेगवेगळे घटक आहेत. खासदार हा केंद्र सरकारमधले प्रतिनिधित्व करत असतो आणि केंद्र सरकारमध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसानं कुणाला भेटलं न भेटलं हे गौण आहे ना. फक्त पॉलिसी कशी करायची, कसा निधी देशाचा राज्याचा आणायचा, ही त्याचं काम असतं. म्हणून करता या खासदारांनी राज्यात निधी खेचून आणला आहे ना, राज्य सरकारला जे निधी लागतो तो आणला आहे आणि त्याचा त्याचा जो फंड असतो खासदार फंड, तो त्यांनी सगळे वाटप केलेला आहे. पण लोकांचा समज आहे की आम्हाला भेटलाच नाही. भेटून काय करायचं? भेटून विकास होणार आहे का? भेटून विकास होत असेल तर रोजच लोक भेटतील, बरं आहे, बिनकामाचं बरं आहे ना, रोज भेटायचं. ज्याच्यासाठी आपण त्यांना जबाबदारी दिली, ज्याच्यासाठी आपण त्यांना निवडून दिलं आहे, ते काम ते व्यवस्थित करतो का नाही हे बघितलं पाहिजे आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी उत्तम प्रकारे काम केलेलं आहे.
हे होते आपल्यासोबत माजी आमदार राजनजी पाटील साहेब. यांनी नेहमीच या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सोलापूर लोकसभेला मोठं मताधिक्य दिले आणि या ठिकाणाहून त्यांनी उमेदवार देखील निवडून दिलेले आहेत. सातत्याने या विधानसभा मतदारसंघातून जो पक्षश्रेष्ठी आमदार म्हणून उमेदवार देतात आणि त्यांना निवडून देतात, परंतु पक्षश्रेष्ठींचं यांच्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. त्यांना कुठेतरी पद मिळावं अशी कार्यकर्त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची अपेक्षा आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.